मी संगीता जोशी, मी तुमचं अगदी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी परत एकदा तुमच्या भेटीला आलेली आहे. तर आज आपण किचनच्या रिलेटेड टाकू. माझ्या ह्या चॅनलमध्ये मी म्हणजे अगदी देवघर स्वच्छ करण्यापासून, देवाची भांडी स्वच्छ करण्यापासून पूर्ण मी किचनचं टाकत असते. अगदी गोड पदार्थ, तिखट पदार्थ, आणि सहसा माझे हे जे पदार्थ असतात ना, तर मी अगदी हे जुने आणि पारंपरिक टाकते, जे की आजकालच्या तरुण पिढीला किंवा तरुण मुला मुलींना हे माहीत नाहीयेत. आणि माझ्या मते जे आपल्याला माहीत नसतं ना, ते आपण एकदा थोडंसं थोड्या प्रमाणात करून पाहायचं. चांगलं लागलं, चांगलं केलं, चांगलं टेस्ट लागली, तुम्ही परत वाढवू शकता. आणि मी ह्याच ह्याच माझ्या चॅनलमध्ये मी देवाचे पण खूप भजन टाकले, भारूड टाकलेत, गवळण टाकलेत, प्रत्येक देवाची मी स्तोत्र पण टाकली आहेत. अभंग, गवळणी, मंगलाष्टका, लग्नाची मुहूर्त, डोहाळ जेवण, अगदी म्हणजे पूर्ण पूर्ण मी व्हिडिओ टाकलेले आहेत. तर हे सगळे घराला रिलेटेड असल्यामुळे मी ह्या चॅनलमध्ये हे सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर आज आपण आता अगदी एक जुना पण थोडा नवीन त्याला ट्विस्ट दिलेला एक छान सोयाबीनचा प्रकार पाहू. मी आधी पण एक सोयाबीन हंडी ह्या छान एक सोयाबीनचा प्रकार टाकला होता. सोया पकोडा कसं करायचं हे पाहू. आणि ऍक्च्युली मी हा पदार्थ ना माझ्या मुलाकडनं शिकलेली. माझा मुलगा अगदी छान पदार्थ वगैरे छान करतो, व्हेज बिर्याणी करते आणि त्यात मी आपली साधी असे हे सोयाबीन टाकत होते अशी नुसते शिजून. पण माझ्या मुलांनी हे सगळं बघितलंय आणि त्यांनी एकदा स्वतः करून दाखवले मला, आणि आता प्रत्येक वेळेस तोच करतोय. तर आज आपण क्रंची सोया किंवा सोयाबीन पकोडे ह्याची रेसिपी बघूया. तर हे सोयाबीन घेतलेत मी. तर हे सोयाबीन छोटे, मोठे आणि अगदी लहान असे तीन प्रमाणामध्ये असतात. तर मोठे पण असतात, हे मीडियम घेतलेत मी, आणि छोटे जे असतात ते पण गहू जे दळून आणतो ते ते सोयाबीन टाकले तर ती पोळी पण चांगली होती आणि ती पचायला पण सोपी लागते. तर हे सोयाबीन, डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, मीठ, धने जिरेची पूड, दही, जिरे, ओवा, हळद, मसाला आणि तिखट. त्याच्या पाण्यात आपण हे भिजत ठेवूयात. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे छान भिजतात. तर हे आपण भिजत ठेवू. हे सगळे जे सोयाबीन आहेत ते मी हे मिठाच्या पाण्यात भिजवले आणि दहाच मिनिटं भिजवले. आता ह्याचं सगळं पाणी आपण असं छान असं पिळून किंवा असं आपण ते गाळून घ्यायचं, पूर्ण पाणी ह्याचं. हे सोयाबीन आहेत, हे पूर्ण मी ह्याच्यात टाकून देते हा, असे छान. आणि ह्या सोयाबीनमध्ये ह्या सोयाबीनला बाइंडिंग येण्यासाठी आपण दोन चमचे हे डाळीचं पीठ टाकूया. त्याच्यामध्ये आता हे तांदळाचं पीठ टाकायचंय. तांदळाच्या पिठाने थोडा क्रंचीपणा येतो, छान असं कुरकुर लागतात ते. आणि आपण व्हेज व्हेज पुलाव जर केला तर त्या व्हेज पुलावामध्ये हे क्रंची छान सोया टाकायची, त्याच्यामध्ये खूप सुंदर लागतात. तर हे टाकलं आपण पूर्ण तुमच्या चवीनुसार.
हे थोडं हळद टाक, जरा छान टाकायचं म्हणजे छान असं. आणि ते तळल्यामुळं ते तिखट नाही खूप लागत आहे. आणि हे तिखट माझं असं बेडगी मिरचीचं आहे, विकतचं तिखट आहे, त्याच्यामुळे हे जास्त तिखट नसतं. तर हे तिखट टाकलं छान. ही धन्या जिऱ्याची पूड टाकायची मस्तपैकी, थोडे जिरे टाकायचे. आणि हा ओवा आहे हा थोडासा हातावर क्रश करून टाकायचा. मग हलवून पाहू आपण. ऑलरेडीच पाण्यामध्ये असतं आणि ते ओले असतात, तर त्याच्यामुळे हे असं एक पाच मिनिटं आपल्याला छान हलवावं लागतं किंवा असं छान भिजून ठेवावं लागतं. त्यात काय करू, थोडंसं दही टाकू. पातळ नाही करायचं बरं का, आपण कांद्याचे पकोडे कसे करतो सेम आपण तसं करायचं. हे दह्यामुळं ते छान असे क्रंची होतात, फुगतात छान ते. तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही टाकू शकतात, नसेल तर दह्याने तर खूपच छान लागतं. आता मी हे छान असं एकदा हे हलवून घेते आणि पाच मिनिटं हे रेस्ट व्हायला ठेवून देते मी. सोयाबीन आपले पूर्ण असे झालेले आहेत. हे असं छान असं तेल तापून घेतलंय आणि आता आपल्याला याच्यामध्ये दोन दोन चार चार असे थोडे थोडे सोयाबीन टाकून छान आपल्याला तळून घ्यायचे. पण तेल मात्र चांगलं कडकडीत झालं पाहिजे, कारण हे ओलं असताना जर आपण कच्च्या तेलामध्ये जर टाकलं न तापलेल्या तेलात तर सगळ्यात पहिला जो घाणा असतो तो घाणा खाली कढईला चिटकतो आणि नंतरचे सगळेच मग आपले ते जे आपण जे काय तळतो ना त्याचे आकार आणि हे सगळं बिघडतं आणि ते सगळं त्याला असा जळका वास येतो. त्याच्यामुळे तेल नेहमी चांगलं कडकडीत तापलं पाहिजे. सोयाबीन आपले ओले आहेत ना ते आणि चांगले आतून तळले पाहिजेत. पहिल्यांदा थोडीशी फ्लेम मोठी करायची आणि नंतर थोडं मीडियम ठेवायचं. वास तर एवढा छान येतोय ना. तर आपली तिसरी बॅच पूर्ण तळून तयार आहे.
दह्याची तिखट मिठाची इतकी छान चव आली आहे ना, वाटतच नाही इथे की सोयाबीन पकोडे. आणि ह्याच्यावर जर तुम्ही अजून चाट मसाला जर टाकला तर त्याचा फ्लेवर अजून छान येईल. तर एकदा सोयाबीन पकोडे किंवा क्रंची सोयाबीन करून पहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.